मित्रांनो, इयत्ता दहावी व बारावी पास विद्यार्थ्यांना L I C golden jubilee foundation अंतर्गत L I C golden jubilee scholarship दोन हजार चोवीस मिळणार आहे. मित्रांनो, ही जी स्कॉलरशिप मिळणार आहे यासाठी नेमकी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे आणि नेमके कोणत्या विद्यार्थ्यांना किती शिष्यवृत्ती मिळणार आहे याची सविस्तर चर्चा आपण एका विशिष्ट व्हिडिओमध्ये केली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तो व्हिडिओ देखील बघू शकता. वर्षाकाठी मित्रांनो एकूण पंधरा हजार ते चाळीस हजार रुपयापर्यंत ही शिष्यवृत्ती तुम्हाला देण्यात येणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या शिष्यवृत्तीचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याची सविस्तर चर्चा या ठिकाणी आपण करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, याकरता तुम्हाला सर्वप्रथम गुगल क्रोमवर जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला एल आय सी असं सर्च करायचं आहे. एल आय सी सर्च केल्यानंतर या ठिकाणी L I C life insurance corporation असं या ठिकाणी वेबसाईट ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला जी पहिली वेबसाईट दिसेल L I C H T T P S semicolon double slash W W dot L I C India dot in यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला एक click here to apply for L I C golden jubilee scholarship twenty twenty four या ठिकाणी स्क्रोल दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी golden jubilee foundation community development या ठिकाणी बघा apply here for scholarship scheme twenty twenty four, instruction to candidates for online submission, म्हणजे तुम्हाला काही सूचना आहे त्या ठिकाणी तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यावर क्लिक केल्यानंतर गोल्डन जुबिली स्कॉलरशिप स्कीम दोन हजार चोवीस डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल की जी की शैक्षणिक पात्रता वगैरे काय आहे तर. ओके, आता बघा apply here for scholarship scheme दोन हजार चोवीस क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी फॉर्म ओपन होईल. फॉर्म सोपा आहे एकदम. बघा या ठिकाणी सिलेक्ट your state, या ठिकाणी तुम्हाला तुमचं स्टेट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. ओके, महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. खाली तुमचं फर्स्ट नेम, नंतर सरनेम आणि फादर नेम टाकायचं आहे. नंतर तुमचं जेंडर टाकायचं आहे, date of birth, nationality Indian टाकायची आहे, ॲड्रेस टाकायचा तुमचा, एक लाईन असेल तर एक, नाही तर दोन. तुम्ही ज्या सिटीमध्ये राहता ती टाकायची आहे. ओके, आणि जर तुम्ही तुमच्या सिटीमध्ये राहत नसाल तर तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील टाकलं तरी चालतं. ओके, पिनकोड टाकायचा आहे, लँडलाईन नंबर टाकायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. लॅ मोबाईल नंबर हा कंपल्सरी आहे, ईमेल I डीसुद्धा कंपल्सरी आहे. ओके, तो पण टाकायचा आहे. तुमची कॅटेगरी कोणती आहे या ठिकाणी general, O B C, S C, S T, physically handicap, others हे टाकायचं आहे. नंतर applying for scholarship after completing, दहावीवर टाक फॉर्म भरताय की तुम्ही बारावी किंवा डिप्लोमावर फॉर्म भरताय. Okay, educational stream purpose to pursue म्हणजे तुम्ही कोणत्या फील्डमध्ये ॲडमिशन घेतलं आहे, engineering, medicine, arts, science, commerce, diploma courses, vocational course की इंटिग्रेट कोर्स, यापैकी तुम्हाला तुम्ही ज्यामध्ये प्रवेश घेतला आहे दोन हजार चोवीस साल पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे.
कोर्सचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर कोर्सचं ड्युरेशन या ठिकाणी टाकायचं आहे. एक वर्ष आहे की दोन आहे की तीन, चार की पाच वर्ष. ओके, यानंतर खाली तुम्हाला युनिव्हर्सिटी दहावीचं डिटेल्स टाकायचं आहे. ओके, कोणत्या युनिव्हर्सिटीमधून, बोर्डातून तुम्ही किंवा काउन्सिलमधून तुम्ही पास झाले आहात. पासिंग इयर टाकायचं आहे दोन हजार एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस. या तिन्ही वर्षातून कोणत्या वर्षी तुम्ही पास झाले आहेत. म्हणजे तुम्ही एकवीस बावीसमध्ये पास झाले असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता, परंतु यावर्षी तुम्ही प्रवेश घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला दहावीचं या ठिकाणी मार्कशीट अपलोड करायचं आहे. ॲडमिशन तुम्हाला या ठिकाणी इयर ऑफ ॲडमिशन तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. ओके, नंतर तुम्हाला ॲडमिशनचं प्रूफ म्हणजे या ठिकाणी बोनाफाईड अपलोड करणं गरजेचं आहे त्या कॉलेजचा किंवा त्या त्या ज्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेतला आहे त्याचा. ओके, तुमच्यानंतर any of your family member currently म्हणजे रिसिविंग अप्लाइंग फॉर स्कॉलरशिप, म्हणजे तुमचा काही घरातले मेंबर यापूर्वी एल I C scholarship घेत होता का, त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला येस असेल तर येस, नो असेल तर नो करायचं आहे. ओके, तुम्हाला दुसरी कोणती स्कॉलरशिप मिळते का, येस असेल तर येस, नो असेल तर नो. येस असेल तर दुसरी कोणती स्कॉलरशिप मिळते, एन जी ओ कडून मिळते की गव्हर्नमेंटकडून मिळते, त्या ठिकाणी तुम्हाला नोट डाऊन करायचं आहे. ओके, मग त्या ठिकाणी खाली किती स्कॉलरशिप मिळते हे देखील टाकायचं आहे. आता नंतर खाली तुमचं I F S C bank detail टाकायचं आहे, I F S C code टाकायचा आहे, नेम ऑफ बँक टाकायचे आहे, तुमचं ब्रँच कुठली आहे, तुमचा अकाउंट नंबर आणि तुमचे आधारचे चार शेवटचे अंक टाकायचे आहेत. हे डिक्लेरेशनवर तिन्ही बॉक्सवर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बस तुम्हाला सबमिट करायचं आहे डाव्या कोपऱ्यामध्ये. अशा पद्धतीने हा एकदम साधा आणि सोपा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. म्हणजे ज्या क्वालिफिकेशनवर तुम्ही फॉर्म भरताय तो तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करून घेणं गरजेचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने हा नक्कीच तुम्ही फॉर्म ऑनलाईन भरू शकता. Thank you.